ठाण्यातील मुंब्रा रेल्वे स्थानकावर आज सकाळी कसारा ते CSMT जाणाऱ्या जलद लोकलमधून अतिगर्दीमुळे दरवाजाजवळ लटकलेले 8 ते 10 प्रवासी रेल्वे रुळावर पडलेले आहेत. या अपघातामध्ये 5 ते 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आणि अनेक प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. यावर रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
सकाळी जी दिवा आणि मुंब्रा या दोन स्थानकांच्या दरम्यान दुर्दैवी घटना झाली होती. या घटनेमध्ये एकूण 13 व्यक्ती जे आहेत ते जखमी झाले होते. यापैकी 4 व्यक्तींच्या मृत होण्याची जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. यामध्ये बाकीच्या व्यक्तींवरती उपचार चालू आहे ठाण्याच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणि सोबतच छत्रपती शिवाजी महाराज कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये. या ऍक्सिडेंट नंतर भारतीय रेल्वेने ज्या सबर्बन सगळ्या गाड्या चालल्या आहेत यांच्यामध्ये एक्झिस्टिंग रेकमध्ये रेट्रोफिटमेंट करायचा, म्हणजे एक प्रकारचे दरवाजे बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासोबतच याच्यानंतरचे जे रेक येणार आहेत ते रेक आपल्याकडे केवळ AC rakes आणि ज्याच्यामध्ये स्वयंचलित दरवाजे असतील, जे दरवाजे बंद झाल्यानंतर गाडी चालू होईल अशा प्रकारचे दरवाजे चालू करण्याचा निर्णय हा रेल्वेद्वारा घेण्यात आलेला आहे.
सर, मृतांचा काही आकडा समोर आला आहे?
मी जसं आपल्याला सांगितलं, आतापर्यंत 4 व्यक्तींच्या मृत होण्याची जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामध्ये एक GRPचा जवान देखील आहे.
कंपन्सेशन वगैरे काय भेटणार आहे का मृत्यू झालेल्या?
याच्यामध्ये या घटनेला आतापर्यंत जे इन्व्हेस्टिगेशन करतोय आपण ते इन्व्हेस्टिगेशन पूर्ण झाल्यानंतर या घटनेचं कारण समोर येईल आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी, याच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या देऊ शकू.
सर, जे लांब प्रवासी असतात, जसं कर्जत असेल, अंबरनाथ, बदलापूर, त्याला गर्दी खूप असते, तर रेल्वेकडून काही नवीन लोकल्स येणार आहेत का? गर्दी कमी होण्यासाठी काय पावलं उचलणार आहे?
नवीन लोकल तिथे चालवण्यासाठीच आपण जे नवीन ट्रॅकचे इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशनचे वर्क आहे ते करतो आहोत. कल्याण कसारा, कल्याण कर्जत या ह्याच्यामध्ये आपण नवीन ट्रॅक वाढवतो आहोत. याचसोबत आपण कल्याणपासनं, ठाण्यापासनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत देखील ॲडिशनल ट्रॅक टाकण्याचा जो प्लॅन आहे तो आपण करतो.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.